गुरुजी वर्गात आले मुले उठून उभे राहिले सगळी मुले एका आवाजात म्हणाली नमस्ते गुरुजी नमस्ते असे म्हणून गुरुजींनी मुलांना बसायला सांगितले मुले बसली इतक्यात बाळू उभा राहिला तो म्हणाला गुरुजी आपला माधव आजारी आहे आज त्याचे वडील आमच्या घरी आले होते तो मला देण्यासाठी त्यांनी ही चिठ्ठी दिली आहे बाळूने गुरुजींना ती चिठ्ठी दिली गुरुजींनी ती वाचली ती मुलांना म्हणाली माधवला ताप आला होता आता तो बरा आहे गणपतीने विचारले मग तो शाळेत का नाही आला गुरुजी म्हणाले डॉक्टरांनी त्याला विश्रांती घ्यायला सांगितली आहे चार दिवसांनी येईल तो माधव हा वर्गातला एक हुशार मुलगा होता खेळातही तो भाग घेत असे सगळ्यांशी तो मिळून मिसळून वागे सगळ्यांचा तो आवडता होता त्यामुळे वर्गातल्या आणखी काही मुलांनी त्याच्या आजाराबद्दल प्रश्न विचारले बाळू म्हणाला गुरुजी माधव माझ्या शेजारीच आहे आज संध्याकाळी मी त्याच्या घरी जाऊन त्याला पाहून येईन त्यानंतर गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली मधली सुट्टी झाली मुले मैदानात आली काही मुले बाळूभोवती गोळा झाली गणपत्याला म्हणाला शाळा सुटल्यावर माधवला भेटायला मी येईल तुझ्याबरोबर तारा म्हणाली आईला सांगून मी आणि कमल येऊ थांबाल ना आमच्यासाठी माधवसाठी मी एक मोराची पीस आणीन बाळू म्हणाला छान छान तुम्ही आल्यावरच आम्ही निघू एवढ्या सदा म्हणाला मी देखील येईल परवाच मला मामाने चित्राचे एक पुस्तक दिले आहे मी ते घेऊन येईन अब्दुल म्हणाला हे बाळू आबाजांनी मला बासरीवर एक गाणे शिकवले आहे मी माझी बासरी घेऊन येईन माधवला वाजवून दाखवीन हे सारे मित्र संध्याकाळी माधवकडे गेले त्यांना पाहून माधवच्या आईने विचारले अरे तुम्ही सगळे इकडे कुठे मुले म्हणाली आम्ही माधवला पाहायला आलो आहे हे ऐकून तिला फार आनंद झाला ते त्यांना घेऊन माधवच्या खोलीत आली ती माधवला म्हणाली अरे हे बघ कोण कोण आले आहे तुला भेटायला आपल्या मित्रांना पाहून माधवला आनंद झाला तो अंथरुणावरून उठून बसला भेटायला आलेले सगळे मित्र त्याच्याजवळ गेली त्याच्या आजाराची मित्रांनी विचारपूस केली त्याला आता बरे वाटत आहे याचा सगळ्यांना आनंद झाला बाळूने घरच्या गुलाबाची फुले आणली होती ते त्याने माधवला दिली ताराने मोराचे पीस दिले सदाने चित्राचे पुस्तक दिले मित्रांनी दिलेल्या वस्तू पाहून माधवला फार आनंद झाला एवढ्यात अब्दुल म्हणाला माधव मी तुला बासरीवरही एक गाणे वाजवून दाखवतो अब्दुलने बासरीवर एक गाणे वाजवून दाखवली गाणे संपताच मुलांनी टाळ्या वाजवला माधव म्हणाला अब्दुल किती छान बासरी वाजवतोस तू एवढ्यात माधवच्या आईने सर्वांना खाऊ दिला थोड्या वेळाने माधवचा निरोप घेऊन सर्वजण आपापल्या घरी निघाले माधव त्यांना म्हणाला तुम्ही आलात मला किती बरे वाटले बाळू म्हणाला लवकर बरं हो तू शाळेत नसल्यामुळे आम्हाला करमत नाही असे म्हणून सर्वांनी निरोप घेतला मुले गेल्यावर आई माधवला म्हणाली माधव या साऱ्यांचे तुझ्यावर किती प्रेम आहे रे असेच एकमेकांवर प्रेम करत राहा मित्रांनी प्रेमाने दिलेल्या सगळ्या वस्तू माधव पुन्हा पुन्हा पाहत बसला आजारी विसरून त्यातच तो रोमन गेला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद